नमस्कार मित्रांनो, सोनम वांगचुक आणि त्याच्या सहकाऱ्यांना सुजवायची वेळ आलेली आहे. शिशुपालालाही 100 अपराध भरेपर्यंत भगवान श्रीकृष्णांनी माफ केलं होतं. सोनम वांगचुक यांच्यावर आधारित आमिर खानचं रँचो हे पात्र ज्या थ्री इडियट्समध्ये आहे आणि हा रँचो ज्या प्रकारे आपल्या कॉलेजमधल्या रॅगिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांना शिक्षा देत असतो की लघवी करताना तिथे इलेक्ट्रिकचा करंट सोडून त्याला अद्दल घडवत असतो, तशी शिक्षा आता सोनम वांगचुकला करण्याची वेळ आलेली आहे. कारण कुठेतरी सद्गुण विकृतीच्याही मर्यादा असतात. जानेवारी 2023पासनं सोनम वांगचुक जे आंदोलन करत आहे त्याचा हेतू साफ नाही आहे, स्वच्छ नाही आहे. तो फक्त स्वतःच्या स्वार्थापुरता असता तर एक वेळ समजू शकलो असतो, कारण राजकारणामध्ये राजकीय महत्त्वाकांक्षेपोटी सत्ता मिळवण्यासाठी, लोकांच्यातला प्रभाव वाढवण्यासाठी लोक, राजकीय पक्ष, संघटना आंदोलन करतात. पण सोनम वांगचुकनी आता ही हद्द पार केलेली आहे आणि कुठेतरी देशात आणि खास करून देशाच्या सगळ्यात संवेदनशील भागामध्ये त्याला अस्थैर्य माजवायचं आहे आणि त्यामुळे आता या चुकीला माफी नाही. लेह लडाखमध्ये काल झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. तिथे सोनम वांगचुक पुन्हा एकदा उपोषणाला बसले होते. सोनम वांगचुकचंही मनोज जरांगेंसारखंच आहे, उपोषण करायचं, ताजं तवानं व्हायचं, पुन्हा उपोषण करायचं. आणि हे उपोषण करताना बरोबर त्याचं उपोषण पर्यटकांच्या सीझनच्या आधी किंवा नंतर त्याचं उपोषण असतं. जून महिन्यात, जुलै महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये कधीही उपोषण केल्याचं ऐकिवात नाही, कारण त्या काळामध्ये लेह लडाखच्या लोकांच्या रोजीरोटीचा सीझन असतो आणि त्यामुळे सगळेजण त्यांच्या हॉटेलमध्ये, गाड्या चालवण्यात, इतर सगळ्या गोष्टींमध्ये बिझी असतात, कामात असतात. आणि त्यामुळे सोनम वांगचुकचं उपोषण हे एप्रिल महिन्यात पर्यटकांचा हंगाम सुरू होण्याच्या आधी किंवा त्याच्या थोडंसं आधी हिवाळ्यात किंवा मग आता आता सप्टेंबर संपत आलाय, लडाखमधला पर्यटकांचा सीझन जवळपास संपलाय किंवा संपत आलाय, आता याचं उपोषण सुरू होतं. आणि या उपोषणादरम्यान इतरही लोक साखळी उपोषण करत होते. त्याच्यामध्ये काहीतरी दोन महिलांची तब्येत थोडी खालावली का बिघडली.
आणि मग तो जो जमाव होता, तिथले जे आंदोलक आहेत ते ताब्याबाहेर गेले, म्हणजे त्यांनी नियंत्रणाबाहेर गेले आणि तिथे त्यांनी जाळपोळ करायला सुरुवात केली. भाजपाचं कार्यालय जाळून टाकलं आणि यामागे लेह लडाखमधला काँग्रेसचा, ज्याला नगरसेवक म्हणतात, तो कारणीभूत होता. तोंडाला मास्क लावलेला होता, त्याला पकडण्यात आलं. सोनम वांगचूक गांधीगिरी करत असल्याचा आव आणत त्यांनी सांगितलं की, म्हणजे जशी महात्मा गांधींनी बोगस भूमिका घेतली होती, बोगस, मलबारमध्ये 10,000 हिंदूंना मारलं, नरसंहार झाला, बलात्कार झाले, तेव्हा त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला काहीही इजा पोहोचली नाही, कारण ते सत्याचे प्रयोग करत होते हिंदू मुस्लिम ऐक्याचे. पण चौरी चौराला पोलीस स्टेशन जाळलं गेल्यावर लगेच महात्मा गांधींच्या मनाला जशा वेदना झाल्या की आपला आंदोलनाचा मार्ग, म्हणजे मुसलमानांनी हिंसाचार केला तर त्यांना काही त्याच्यात गैर जाणवलं नाही, पण हिंदूंनी जेव्हा पोलीस स्टेशनला आग लावली तेव्हा त्यांनी लगेच आंदोलन मागे घेतलं. तसंच सोनम वांगचुकनीही आंदोलन मागे घेतलं की माझा अहिंसेवर विश्वास आहे, या गोष्टी मला मान्य नाहीत आणि म्हणून मी, आणि आता त्याची अपेक्षा होती की बघा मी कशा प्रकारे शांततेच्या मार्गाने चालणार आहे, मी स्वतःच माझं आंदोलन मागे घेतलेलं आहे, तर आता माझ्यावर कारवाई करू नका. पण असं चालत नाही. सोनम वांगचूक आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मागण्या वाह्यात होत्या, वाह्यात. मी आत्तापर्यंत या सगळ्या आंदोलनाशी, त्यांच्या भूमिकांशी सहवेदना दाखवत होतो ते अशासाठी, कारण स्वातंत्र्यानंतर लेह लडाखवर खूप अन्याय झालेला आहे. त्यांना जम्मू काश्मीरशी जोडण्यात आलं होतं आणि जम्मू काश्मीरमध्ये सगळा पैसा काश्मीर खोऱ्यात जायचा, त्याच्यातही तिथल्या घराणेबाज नेत्यांच्या खिशात जायचा. मग जो काही पैसा वाचेल तो जम्मूला जायचा आणि मग अगदी चार थेंब लेह लडाखमध्ये अगदी शिक्षण, आरोग्य, वीज या साध्या सुविधाही तिकडे आपण पोचवू शकलो नव्हतो स्वातंत्र्यानंतर नरेंद्र मोदींचं सरकार येईपर्यंत. दिवसाला 5 लिटर पाण्यात लेह लडाखमधल्या लोकांचा गुजारा व्हायचा. मोदी सरकार आल्यानंतर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर या भागात पायाभूत सुविधांचा विकास करायला सुरुवात केली. लेह लडाखमध्ये तिथल्या लोकांनी भाजपाला निवडून दिलं. याचं कारण लेह लडाखचे दोन जिल्हे आहेत किंवा दोन भाग आहेत. एक कारगिल आहे जो मुस्लिम बहुल आहे, अर्थात मुस्लिम असला तरी ते मुसलमान काश्मीर खोऱ्यातल्या मुसलमानांपेक्षा वेगळे आहेत, पण द्रास, बटालिक, कारगिल हा जो भाग आहे तो आहे. आणि दुसरीकडे लेह लडाखचा भाग आहे जो मुख्यतः बौद्ध धर्मीय आहे, तिबेटी बौद्ध धर्मीय आहे.
आणि या लोकांनी एकत्रितपणे भाजपाला निवडून दिलं, समर्थन केलं. याचं कारण म्हणजे जो विकास स्वातंत्र्यानंतर 70 वर्षात झाला नव्हता तो विकास नरेंद्र मोदींच्या पंतप्रधान पदाच्या 11 वर्षात झाला. खरं तर पहिल्या 5 वर्षातच त्याची झलक दिसली. कलम 370च्या तरतुदी रद्द केल्यानंतर लेह लडाखच्या लोकांनी एका प्रकारे स्वातंत्र्य उत्सव साजरा केला, कारण तोपर्यंत जम्मू काश्मीरमधल्या राजवटीच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली लेह लडाखचंही इस्लामीकरण करणं सुरू झालेलं. काश्मीर खोऱ्यातनं तिकडे लोकांना जाऊन वसवण्याचे आणि मग तिकडची लोकसंख्या, आणि 3 लाख लोकसंख्या, त्यातले 1.5 लाख साधारणतः मुसलमान, 1.5 लाख बौद्ध, आणि त्यामुळे तिकडे लोकसंख्या बदलणं फारसं अवघड नाही आहे. आणि त्यामुळे ते खूप चिंतेत होते. मोदी सरकारनी एकतर कलम 370च्या तरतुदी वेगळ्या रद्द केल्या, लेह लडाख हा वेगळा केंद्रशासित प्रदेश केला. म्हणजे आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन. एकीकडे त्यांचा लोकसंख्या बदलण्याचा विषय होता, तो निकालात निघाला, आणि दुसरीकडे आत्तापर्यंत कधी विकास झाला नाही तेवढा सगळा विकास मोदी सरकारच्या काळात लेह लडाखमध्ये होऊ लागला. काश्मीरमधल्या या तिथले हॉटेलवाले, शिकारेवाले यांच्या ॲरोगन्समुळे, यांच्या आरेरावीमुळे भारतातल्या बऱ्याच पर्यटकांनी काश्मीरला रामराम करून लेह लडाखला जायला सुरुवात केली. आणि लेह लडाखचं सौंदर्य शब्दापलीकडचं आहे. म्हणजे मी भारतात ज्या ज्या ठिकाणी भेट दिली त्यातल्यात कदाचित सगळ्यात सुंदर जर कुठलं राज्य किंवा कुठला प्रदेश असेल तर तो लेह लडाख आहे, कदाचित इतरांपेक्षा पूर्णतः वेगळा असल्यामुळे. पण मी तवांगलाही गेलो होतो आणि तवांगही साधारणतः त्याच भागात येतो, तिबेटच्या दक्षिण तिबेट ज्याला म्हणतात. पण लेह लडाखचं सौंदर्य काहीतरी वेगळंच आहे आणि त्यामुळे लोक मोठ्या संख्येने 20-20 हजार, 30-30 हजार रुपये विमानाचा खर्च करून लेह लडाखला जायला लागले. लेह लडाखची सगळी व्यवस्था तिथल्या बौद्ध धर्मीय लोकांच्या हातात आहे आणि ते असणं काही चुकीचं नाही आहे, कारण सगळीकडे त्यांची युनियन आहे. हॉटेलचे रेट किती पाहिजेत, टॅक्सीचे रेट किती पाहिजेत, म्हणजे तिथे किलोमीटरवर टॅक्सी चालत नाही. तुम्हाला अमुक ठिकाणी जायचं तर हे रेट भरावे लागते आणि तेवढं करायचा त्यांना अधिकार आहे, कारण शेवटी आपण तिथे पाहुणे म्हणून जातोय. एका प्रकारे तिथे जायला विशेष परवानगी लागते. सगळ्या गोष्टी समजून शकतो. पण या सगळ्या गोष्टींमुळे का लेह लडाखमध्ये रस्ते बांधले, 18,000 19,000 फुटावर रस्ते. त्याआधी खारदोंगला हा सगळ्यात, खारदोंगला पास होता, हा सगळ्यात उंचावरचा रस्ता होता. आता त्याच्याहून आणखीन 2-3 जास्त उंचावरचे रस्ते बांधले. लेह लडाखला पूर्वी बारमाही रस्त्याची कनेक्टिव्हिटी नव्हती, आत्तापर्यंत नाही आहे किंबहुना, कारण जो काश्मीरमधनं लडाखला रस्ता जातो तो हिवाळ्यात बर्फाच्या बर्फामुळे तो त्याचा लडाखचा जमिनीशी इतर भागाशी संबंध तुटतो, फक्त विमानाने तिथे जाणं शक्य होतं. आता लडाखला जायला काश्मीरमधनं जाणारा रस्ता बारमाही करण्याचे प्रयत्न ते लवकरच म्हणजे तो बारमाही रस्ता होईल. आणि इतर दोन रस्ते, एक मनालीवरनं जाणारा रस्ता तोही अटल टनेलमुळे तो बारमाही रस्ता झाला आणि आता एक तिसरा रस्ता तिथे जायला भारत सरकारने बांधलेला आहे लडाखच्या गावामध्ये. आणि खरोखर मला आश्चर्य वाटलं की 4000 मीटर, 4500 मीटर उंचावरच्या गावांमध्ये हर घर नलका जल, नळाचं पाणी आलेलं आहे. नाहीतर लोक तिकडे वाहणाऱ्या ओढ्यातनं पाणी घ्यायचे आणि ते पाणी भरून ठेवायचे आणि वर्षभर पुरवायचे. तिथे थंडीमध्ये नळ फुटतात एवढी थंडी असते आणि तरी देखील नळाचं पाणी तिथे पोचवण्याचं काम झालेलं आहे, शाळा सुरू झालेलं आहे. आता यांना वाटायला लागलं की आता आपलं कसं होणार. म्हणजे पर्यटन मोठ्या प्रमाणावर वाढायला लागलं तेव्हा हेच लोक हिमाचल प्रदेशमधनं, राजस्थानमधनं, इतर भागातनं लोक आणून त्यांच्या जीवावर पर्यटनाला म्हणजे पैसे मिळवत होते, याच्यात काही चूक नाही आहे. पण नंतर त्यांना वाटायला लागलं की आता हे लोक जर यायला लागले, कारण ती भीती आहे 1.5 लाखाची लोकसंख्या, 2 लाख मुसलमान आले का किंवा 2 लाख उत्तर भारतीय लोक आले का, आणि ते मी समजू शकतो, म्हणून मी सहवेदना दाखवू शकतो. पण पहिल्यापासनं त्यांच्या मागण्या अवास्तव होत्या. जशा मनोज जरांगेंच्या मागण्या अवास्तव आहेत तशा प्रकारच्या त्यांच्याही मागण्या अवास्तव होत्या. त्यांचं म्हणणं होतं त्यांना शेड्यूल 6 लागू करावं. हे शेड्यूल 6 काय, तर आसाम आणि त्रिपुरा वगैरे जी सगळी ईशान्य भारतातली राज्य आहेत त्याच्यात एवढ्या सगळ्या छोट्या छोट्या आदिवासी जनजाती त्यांच्या जमाती आहेत की एकेकाचं काही चौरस किलोमीटरचा भाग आहे आणि तिथे ते त्यांच्या पद्धतीने राहतात, त्यांना काही बाहेरच्या जगाशी काही देणं घेणं नाही आहे. आणि त्यांना त्यांच्या भागात, त्यांच्या तालुक्यामध्ये त्यांच्या पद्धतीने राहण्यास वागण्यास भारत सरकारने एक विशेष प्राविधान केलेलं आहे. म्हणजे तिथे तुमचं सरकार, तुमचा कायदा, तुमचं हे, पण हे छोट्याशा भागापुरतं आहे. अन्यथा ईशान्य भारतामध्ये त्यांना भारतात सामावून घेणं शक्य झालं नव्हतं. पण या सोनम वांगचुकची मागणी आहे की आम्ही पण जनजाती आहोत, आम्ही पण आदिवासी आहोत. आणि खरं आहे, लडाखची लोकसंख्या 80% ट्रायबल, काय कदाचित त्याच्याहून जास्त असेल, आणि त्यामुळे आम्हालाही शेड्यूल 6 लागू करा, म्हणजे आम्हाला आमच्या पद्धतीने. लडाख देशाच्या संरक्षणाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे, कारण इथूनच सगळा भारत आणि चीन यांची सीमा लडाखमध्ये आहे. आणि तिथे जर या 1.5 लाख लोकांना ठरवायला दिलं की कुठल्या रस्त्याने काय करायचं, कुठे खनिज संपत्ती शोधायची, तिथे रेअर अर्थ मिनरल आहेत जी देशाच्या आत्मनिर्भरतेसाठी अतिशय आवश्यक आहे.
आणि त्यामुळे कुठे कुठल्या गोष्टीला परवानगी द्यायची, नाही द्यायची, कुठे रस्ते बांधायचे, नाही बांधायचे, हे सगळं या 1.5 लाख लोकांच्या आणि म्हणजे थोडक्यात सोनम वांगचूकच्या जीवावर जर हे ठरवलं जाणार असेल तर त्या भागात खर्च केला जाणारा जो गुंतवणूक भारत सरकारने केलेली ती पण या लोकांनी भरून द्यायची का? या प्रश्नाचं उत्तर नाही आहे. म्हणजे तुम्हाला रस्ते बांधणं हे तुमचं कर्तव्य आहे, पण तिथे पर्यटन किती ठेवायचं, कुठल्या भागात विकास करायचा, कुठल्या भागात खाणकाम करायचं, हे सगळं आम्ही ठरवणार, 1.5 लाख लोक. आणि कारगिलचे आणखीन 1.5 लाख म्हणजे 3 लाख लोक ठरवणार. ही मागणी उचित नाहीये, पण तरी जसे म्हणलं की त्यांना त्यांच्या पद्धतीने जगण्याचा, त्यांची संस्कृती जपण्याचा अधिकार आहे. इथे आपण महाराष्ट्रात मराठी भाषा, मराठी संस्कृतीसाठी झगडतोय, तसं त्यांना त्यांच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे केंद्र सरकारही त्यांच्याशी संवाद साधायला, त्यांचा संस्कृती, त्यांचा वेगळं राहण्याचा, त्यांचा आपलं वेगळी संस्कृती टिकवण्याचा हक्क भारत सरकारने कायम मान्य केलेला आहे. पण 3 लाख लोकसंख्येचं राज्य तयार करा, अख्खं राज्य, म्हणजे जिथे 20-20 कोटी लोकसंख्येची उत्तर प्रदेशसारखी राज्य आहेत, 12-13 कोटी लोकसंख्येची महाराष्ट्र, बंगाल, बिहारसारखी राज्य आहेत, तिथे 3 लाख लोकसंख्येचं राज्य तयार करायचं का? तर यांना हवंय म्हणून. आणि सगळा खर्च यांच्यासाठी केंद्र सरकारने करायचा. आणि हे काय महाराजे म्हणून बसणार तिथे, मुख्यमंत्री म्हणून बसणार सोनम वांगचूक? आणि त्यामुळे त्यांच्या मागण्यांकडे आत्तापर्यंत बालहट्ट म्हणून आपण बघत होतो. त्याच्यातनं भाजपाला एक सीट लोकसभेची गमवावी लागली. राहुल गांधी तिथे जात होते, बुलेटवरनं काय जात आहेत, हे सगळं चालू होतं. राजकारणात एखादी लोकसभेची जागा कमी जास्त झाली तर बिघडत नाहीये, पण त्यानंतर हा वांगचूक देश तोडायची भाषा करायला लागला. त्याच्यात तो म्हणे सांगायला लागला की चीननी भारताची भूमी बळकावली, आमचे मेंढपाळ तिकडे जातात, ते आता तिथे जाऊ शकत नाही. हे सगळं म्हणजे काँग्रेसच्या तालावर तो, आणि काँग्रेसच्या तालावर नाचत होता तोही ठीक आहे, कारण राजकीय पक्षांच्या तालावर नाचणारे अनेक लोक आपल्याकडे आहेत. पण आता ते जो जे करतोय ते एका प्रकारे हे जे सगळे भारतात अराजकता माजवण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत, नेपाळमध्ये जशी जेनझीची प्रोटेस्ट झाली तसाच प्रकार महाराष्ट्रात मनोज जरांगेंच्या नावावर करण्याचा प्रयत्न झाला, तसाच प्रयत्न तो इथला महाराष्ट्रातला अयशस्वी झाला म्हणून तिकडे लेह लडाखमध्ये करण्याचा प्रयत्न. आणि आता म्हणे महात्मा गांधींचं नाव सांगतायत की म्हणे महात्मा गांधींच्या मार्गावर आम्ही चाललोय, आम्ही आंदोलन मागे घेतलं. हे आंदोलन पहिले छेडायचीच गरज नव्हती. आणि त्यामुळे आता मात्र सोनम वांगचूकचा हिशोब झाला पाहिजे. आता चीनबरोबरही आपले संबंध थोडेसे सुधारलेले आहेत, त्यामुळे आता सोनम वांगचूकच्या आंदोलनात इंधन कोण भरत होतं? काँग्रेस भरत होती का आणखीन परदेशातनंही हे, कारण हे सगळं मॅगसेसे पुरस्कार वगैरे हे सगळं, ही जी सगळी गँग आहे निर्भय गँग, त्याच्या सगळ्या धर्तीवर हे सगळं आहे.
याचा छडा लावला पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे. गेल्या वर्षी हे जर त्यांनी असं झालं असतं तर मी कदाचित एवढी कडक भूमिका घेतली नसती, पण आत्ता जे अवतीभोवती चाललं आहे ते बघताना हा सगळा केवळ लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा प्रश्न नाही आहे. हा कुठेतरी देशात अराजकता माजवण्याचा प्रयत्न आहे. सोनम वांगचूक ज्या काही हेतूने त्याच्यामध्ये सहभागी झाले असतील तो चुकीचा आहे आणि कारवाई अशी झाली पाहिजे की अशा 10 वांगचूकना आपली चूक झाली आहे हे लक्षात आणून द्यायची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा.